हाय फ्रेंड, आम्ही आलो आहे गावाला माझ्या माहेरी. तर बघा ही ताई, अं, काय चा- ताई तुमच्या चॅनलचं नाव मायलेकी. ह्या त्या ताई आहे
हिची ताई आहे आणि हिला माझं नाव माहिती नाहीये बघा.
आणि ही माझी मोठी बहीण आहे आणि ही दोन नंबरची आहे. ही काय करते बघ इकडे, इकडे बघ.
मात्र कुठे
हा, ही लसूणची पेस्ट करते. ही माझी आई आहे आणि ही ही आम- माझ्या बहिणीची मुलगी, ही खिचडी खाते. ही माझी मुलगी आणि आमच्या घरात सगळ्यात मस्तीखोर ही माझी भाची, हा माझा मुलगा, हा माझ्या ए रे, प्रशी, हा आहे माझ्या बहिणीचा मुलगा, दावत नाही व्हिडिओमध्ये. तर बघा आजचा बेत आहे. तर अं, आज हा आजचा बेत असा आहे की मच्छीची भाजी केलेली आहे आणि आता मच्छी फ्राय करणार आहे.
तू कर मला पाहिजे.
बघा गावाकडची मच्छी, कोणती मच्छी असेल ताई?
माहित नाही मला.
हे नदी न हा नदीवरची मच्छी आहे.
नदीवरची नदीवरची मच्छी भाजी.
आता ही फ्राय करणार आहे आणि इथं भाजी पण तयार झाली. माझ्या वहिनीने भाजी केली, एकदम भा- भारी तर दिसते, टेस्टला पण छान असेल. आणि जे मच्छी घातली त्यांच्यासाठी चिकन, चिकनच्या भाजीसाठी इथं मसाला तयार झालेला आहे आणि इथं का चिकन शिजायला टाकणार आहे. पण हाय हॅपी हॅलो, हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे टू you बोल बोल. हे बघा किती मस्ती करते. होम टूर नाही करते मी, अशीच. हाय, बघा ही खिचडी खाते आणि हा प्रशिक हा का लाजतोय, लाजायचं नाही बाळा. ही आमच्या घरात सगळ्यात डेंजर डॉन. हॅपी बर्थडे कर Anu. Happy birthday to you. चलो चलो चलो. हा, नाही तिला पकड. ही पाहुण्यांची काळजी घेते, पाहुण्याला पाणी आणते.
सोनू, आधी भाजी काढून घेऊ. नाही, पहिले भाजी काढून घे. तू इथनं काढ ना, इथनं वरनं नको काढ. इथे इथे नाही.